पुणे सातारा रस्त्यावर पुन्हा एकदा वाहतूक कोंडीनं डोकं वर काढलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे येथील khed shivapur फाट्यावर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम. येथील उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यामुळं येथील वाहतूक सेवा रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. मात्र सेवा रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यात येत असल्यामुळं या ठिकाणी वाहतूक संथ होते आणि परिणामी 3 ते 4 किलोमीटर रोज सकाळी ते संध्याकाळी वाहनांच्या रांगा लागतात. याबाबत संबंधित ठेकेदाराशी बोललो असता सेवा रस्त्याच्या डागडुजी करण्याचं काम रिलायन्स इन्फ्राचं आहे असं उत्तर त्यांनी दिलं. तरीही आम्ही या रस्त्याची डागडुजी करत आहोत असं उत्तर त्यांनी दिलं. तर याबाबत रिलायन्स इन्फ्राशी संपर्क साधला असता ते सर्व सेवा रस्त्याचं काम करण्याची जबाबदारी ही संबंधित ठेकेदाराचीच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. उड्डाणपुलाचं काम करणारा ठेकेदार आणि रिलायन्स इन्फ्रा यांच्या वादामध्ये या सेवा रस्त्यांकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. परिणामी या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असून प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथील सेवा रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पावसामुळे खडी पसरलेली असून या भागामध्ये 3 ते 4 शाळा असून शाळा सुटल्यानंतर रस्ता क्रॉस करताना शाळकरी मुलांना या ठिकाणी विशेष कसरत करावी लागते. दुचाकी वाहने खडीवरून घसरून अपघात होत आहेत. या अपघातामुळे एखादी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे काम ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी सुरक्षिततेच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या संबंधित ठेकेदारांनी घेतलेल्या दिसत नाही आहेत. विशेष म्हणजे हे काम सुरू आहे त्या ठिकाणी हे काम कोण करतंय, NHAIने हे काम कोणाला दिलेलं आहे, या कामाचे संबंधित अभियंता कोण, हे काम किती कालावधीत पूर्ण होणार, त्याची एकूण रक्कम किती, याबाबतचा कुठलाही फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाहीये. आवश्यक त्या ठिकाणी दिवे, रिफ्लेक्टर, सुरक्षिततेसाठी बॅरिकेटर हे अनेक ठिकाणी लावण्यात आलेले नाहीयेत. त्यामुळे या उड्डाणपुलाच्या कामाच्या ठिकाणी एखादा अपघात झाल्यास, दुर्घटना झाल्यास त्याला जबाबदार कोण? हे उड्डाणपुलाचे काम करत असताना हलगर्जीपणा करून संबंधित ठेकेदार नागरिकांच्या, प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहे का, असा सवाल प्रवासी नागरिक विचारत आहेत.